विशाल पाटील वसंतदादा घराण्यातील सहावा खासदार, भाजपचे संजय पाटील यांचा पराभव केलाय. SANGLI जिल्ह्याचे राजकारण आज देखील दिवंगत नेते वसंतदादा पाटील यांच्या नावाभोवती पिंगा घालत असतं. महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्रीपद सांभाळणारे वसंतदादा पाटील यांच्या घराण्याची महाराष्ट्रात वेगळी ओळख निर्माण झाली होती. सांगलीतून अपक्ष लढणाऱ्या त्यांच्या नातवाच्या रूपानं घराण्यात सहावा खासदार झालाय. SANGLI लोकसभा मतदारसंघाच्या 2 पोटनिवडणुकांसह 19 निवडणुका झाल्या. त्यापैकी 1957ची शेकापने निवडणूक जिंकली. 2014 आणि 19ची भाजपचे संजय पाटील यांनी जिंकली. उर्वरित 16 निवडणुका काँग्रेसने जिंकल्या. त्यापैकी 5 निवडणुका वसंतदादा पाटील यांच्या सहकार्याने जिंकल्या. 1980मध्ये स्वतः वसंतदादा पाटील यांनी श्रीमती इंदिरा गांधी यांच्या आग्रहामुळे निवडणूक लढवली. त्यानंतर सलग 10 निवडणुका वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील सदस्यांनी लढवल्या आणि जिंकल्या. 2014मध्ये पहिला आणि 2019मध्ये दुसरा पराभव झाला. काल पुन्हा एकदा अपक्ष म्हणून विशाल प्रकाश बापू पाटील यांनी भाजपचे संजय पाटील यांचा पराभव करीत निवडणूक जिंकली. प्रतीक प्रकाश बापू पाटील यांचा 2009मध्ये विजय झाल्यावर त्यांची केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपदी वर्णी लागली. SANGLI जिल्ह्यातील पहिलेच केंद्रीय मंत्रिपद होते. त्यांचा 2014च्या निवडणुकीत पराभव झाला. तत्पूर्वी 1999मध्ये काँग्रेसचे प्रकाशबापू पाटील विरुद्ध राष्ट्रवादीचे मदन पाटील यांच्यात लढत होऊन मदन पाटील यांचा पराभव झाला. 2019मध्ये विशाल पाटील यांनी काँग्रेसची उमेदवारी मिळालेली नाही. या निवडणुकीतही महाआघाडीतून काँग्रेसला उमेदवारी मिळाली नाही. विशाल पाटील यांनी बंड करून अपक्ष खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर हॅट्रिकच्या तयारीत असणारे भाजपचे संजय पाटील यांचा पराभव केला. Bureau report, SBN Marathi.